हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आत्ताच आपण दिवाळी साजरी केली मोठ्या उत्साहाने आणि आता साधारणपणे शाळेत, कॉलेजेसमध्ये मुलांना दिवाळीवर नक्कीच लिहायचं असेल इंग्लिशमधून. मग आता दिवाळीबद्दल काही वाक्य जी फक्त मुलांसाठी उपयोगी आहे तसं ऑफकोर्स नाही, तर आपण दिवाळीत जे जे काही सेलिब्रेट करतो ते सगळं आपण इंग्लिशमधून जर को- कोणाशी बोलायचं असेल तर आपण कशा पद्धतीने कुठचे शब्द, कशी वाक्य बनवणार आहोत हे बघण्यासाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ. दिवाळी नंतर आम्ही दिवाळी कशी साजरी केली. आता इथे प्रत्येक ठिकाणी मी लोक अशी अशी साजरी करतात असं साधा वर्तमान काळ म्हणजे रोजचं दरवर्षी आपण अशा पद्धतीने दिवाळी साजरी करतो अशा अर्थी सगळी वाक्य लिहिली आहेत. ते आपण काळ बदलून फक्त सब्जेक्ट म्हणजे कर्ता, आपण, आम्ही असं म्हणताना आपण वी हा कर्ता घेऊन आणि काळ जर आपल्याला भूतकाळी म्हणायचं असेल की आम्ही असं असं केलं असं भूतकाळी बोलायचं असेल तर तिथे जे क्रियापद आहे त्याचं भूतकाळी रूप घेऊन सेम तुम्ही भूतकाळातही बोलू शकता की यावर्षी आम्ही अशी अशी दिवाळी साजरी केली. आणि जनरली आपण कशी साजरी करतो तर लोक हे हे करतात, ते ते करतात असं जे आपण जनरल बोलतो की दिवाळी अशी अशी साजरी केली जाते, तर अशा पद्धतीने मी आत्ताचंही वाक्य लिहिलेली आहे. तर आता पाहूया आपण वाक्य, दिवाळीतले नवे शब्द, नवी वाक्य कसं वापरायचं, कसं बोलायचं दिवाळीबद्दल इंग्लिशमधून. दिवाळी, आता दिवाली इंग्लिशमध्ये म्हणताना आपण ऑफकोर्स म्हणणार आहोत दिवाळी, ळ नाहीये इंग्लिशमध्ये, ल आहे, म्हणून आपण ळ हा जो मराठीतला उच्चार आहे तो मुळात आधी इंग्लिशमध्ये करता येत नाही, कारण ळ हे अक्षरच इंग्लिशमध्ये नाहीये, म्हणून दिवाली ल म्हणायचंय इंग्लिश बोलताना. दिवाली ऑर दीपावली, आपण दीपावली सुद्धा म्हणतो, म्हणून दिवाली ऑर दीपावली. मिनिंग, आता दिवाळी किंवा दीपावली, एस्पेशली दीपावली या शब्दाचा अर्थ meaning a row of light, a row of lights. Row म्हणजे रांग आणि लाईट्स म्हणजे दिवे, दिव्यांची रांग. आता इज म्हणजे आहे, a Hindu festival of lights. Hindu festival आहे, हिंदू सण आहे आणि त्या फेस्टिवललाच फेस्टिवल ऑफ लाईट्स असं म्हटलं जातं. फेस्टिवल ऑफ लाईट्स कारण आपण दिवे लावतो, पणत्या लावतो, आकाशकंदील लावतो, म्हणून फेस्टिवल ऑफ लाईट्स असं म्हटलं जातं दिवाळी किंवा दीपावलीला. म्हणून पहिली लाईन मी लिहिली आहे, Diwali or Deepavali meaning the row of lights is a festival, is a Hindu festival of lights. ही झाली फर्स्ट लाईन. आता इथे पीपल हे जे मी लिहिलंय, people celebrate this festival with great enthusiasm. People म्हणजे मी जनरल लिहिलेले आत्ताच मगाशी सांगितलं त्याप्रमाणे, त्या ठिकाणी वी पण आपण घालू शकतो सब्जेक्ट कर्ता म्हणून, we celebrate. आणि जर आपल्याला भूतकाळात बोलायचं असेल तर आपण काय म्हणू, we celebrated, म्हणजे आम्ही दिवाळी साजरी केली, we celebrated.
तर ते तुमच्या याच्यानुसार तुम्ही बदलून वाक्य बोलू शकता सहजपणे. आता मी जसं लिहिलंय तसं आता मी वाचून दाखवते. फक्त एक उदाहरण म्हणून आता सांगितलं की आपण काय बदलू शकतो. हा पहिला शब्द कर्ता जो आहे तो वी, आम्ही अशा अर्थी, आणि हे दुसरं क्रियापद जे येत आहे ते भूतकाळी रूप. जर आम्ही साजरी केली असं भूतकाळात तुम्हाला बोलायचं असेल तर, असं प्रत्येक ठिकाणी. आता मात्र मी जसं आहे तसं वाचते आणि सगळे अर्थ, मिनिंग सगळं काही सांगते. पीपल म्हणजे लोक, सेलिब्रेट म्हणजे साजरी करतात, दिस फेस्टिवल हा सण, विथ ग्रेट एन्थुझियाझम, विथ म्हणजे बरोबर, पण इथे अर्थ कसा, ग्रेट एन्थुझियाझम, एन्थुझियाझम उत्साह, खूप उत्साहात लोक हा सण साजरा करतात. People celebrate this festival with great enthusiasm. Next sentence, people clean their homes. सुरुवात आपण कुठून करतो? आपली घरं स्वच्छ करतो सगळ्यात पहिल्यांदा. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा पीपल लोक, क्लीन स्वच्छ करतात, देअर म्हणजे त्यांची, होम्स म्हणजे घरं, लोक त्यांची घरं स्वच्छ करतात. People clean their homes. They decorate homes with diyas and sky lanterns. स्वच्छ करून झालं की दिवाळीला आपण दिवे लावतो, पणत्या लावतो आणि आकाशकंदील लावतो. मग पीपल म्हणजेच दे हे सर्वनाम घेतलं पीपल या नामाच्या जागी. डेकोरेट डेकोरेशन करतो, सजवतो. होम्स घरं, विथ दियाज, दियाज म्हणजे पणत्या लावतो त्यांना दियाज असं म्हणतात. लॅम्प म्हणण्यापेक्षा दिया म्हटलेलं जास्त चांगलं. अँड स्काय लँटर्न्स, आकाश कंदील म्हणून स्काय लँटर्न्स. म्हणून they decorate homes with diyas and sky lanterns. पणत्या, दिवे आणि आकाशकंदील लावून घरं सजवतात. They draw colourful rangolis. रंग रांगोळ्या काढतो आपण. दे म्हणजे लोकांच्या जागी दे हे सर्वनाम घेतलं. ड्रॉ रंगोळी, रांगोळी जी काढतो त्यासाठी आपण ड्रॉ हे क्रियापद म्हणून वापरतो. कलरफुल ऑफकोर्स ती रंगीबेरंगी असते. रंगोलीज, रांगोळी मराठी शब्द आपला, रंगोलीज इंग्लिश म्हणताना अनेक वचनी एस लावला. They draw colourful rangolis. ते छान रांगोळ्या काढतात, रंगीबेरंगी रांगोळ्या काढतात. Celebrations also include lighting fireworks and exchanging gifts and sweets. Celebrations म्हणजेच जो आपण साजरा करतो ते साजरं करणं, ऑल्सो म्हणजे सुद्धा, इन्क्लूड म्हणजे त्याच्यात हे सुद्धा असतं, समाविष्ट असतं. लाइटिंग फायरवर्क्स, फायरवर्क्स फटाके आणि लाइटिंग आपण जे म्हणतो फटाके लावणं त्याला इंग्लिशमध्ये लाईट फायरवर्क म्हणतात. आता ऑल्सो इन्क्लूड लाइटिंग फायरवर्क्स, फटाके लावणं सुद्धा त्यात असतं.
अँड म्हणजे आणि, एक्सचेंजिंग गिफ्ट्स, एक्सचेंज करणं, एकमेकांना देणं घेणं. गिफ्ट्स म्हणजे भेटवस्तू, अँड स्वीट्स फराळ दिवाळीचा, हे आपण एक्सचेंज करतो. म्हणून मग पूर्ण वाक्य कसं होतंय? Celebrations also include lighting fireworks and exchanging gifts and sweets. म्हणजे सेलिब्रेशनमध्ये, ते साजरं करण्यामध्ये काय काय येतं? तर फटाके लावणं सुद्धा येतं आणि भेटवस्तू आणि फराळ एक्सचेंज, एकमेकांना देण्या घेणं हे सुद्धा त्याच्यात येतं. People visit relatives and families spend times together. People visit relatives and families spend time together. आता पीपल लोक, व्हिजिट म्हणजे भेट देतात, रिलेटिव्ह म्हणजे नातेवाईकांना, लोक नातेवाईकांना भेट देतात, अँड फॅमिलीज कुटुंब अनेक वचनी, स्पेंड एकत्र घालवतात असा, टाइम म्हणजे वेळ आणि टुगेदर म्हणजे एकत्र, एकत्र वेळ घालवतात. म्हणून लोक नातेवाईकांना भेट देतात, कुटुंब एकत्र येऊन वेळ मजेत घालवतात. आता इथे आपण पीपल स्पेंड टाइम हॅपीली पण लिहू शकतो, मजेत, happily. People spend time happily together. Next one, people perform pujas. आता हे झालं पहिलं वाक्य. पीपल म्हणजे लोक, परफॉर्म म्हणजे पूजा करणं, याला इंग्लिशमध्ये आपण परफॉर्म म्हणतो, क्रियापद आहे. पूजास पूजा करतो, पीपल म्हणजे लोक पूजा करतात. एस्पेशली विशेष करून, टू गॉडेस लक्ष्मी. विशेष करून आपण कोणाची पूजा, तर लक्ष्मी पूजन हे अतिशय महत्वाचं आपण म्हणतो दिवाळी, म्हणून एस्पेशली विशेष करून, टू गॉडेस लक्ष्मी, लक्ष्मीची आपण विशेष करून पूजा केली जाते. गॉडेस म्हणजे देवी. फॉर वेल्थ अँड प्रॉस्पेरिटी. आता देवीची, लक्ष्मीची पूजा आपण का करतो? फॉर वेल्थ संपत्तीसाठी आणि प्रॉस्पेरिटी समृद्धीसाठी. हा, मग आता पूर्ण वाक्य काय? People perform pujas especially to goddess Lakshmi for wealth and prosperity. म्हणजे संपत्ती आणि समृद्धीसाठी लोक पूजा करतात, विशेष करून लक्ष्मीची. हा, लोक पूजा करतात विशेष करून लक्ष्मीची, संपत्तीसाठी आणि समृद्धीसाठी. This festival marks the start of the new Hindu financial year. This festival हा सण. आता इथे मार्क्स हे क्रियापद आहे. हा हा सण मार्क्स म्हणजे विशेष करून मानला जातो. The start सुरुवात, ऑफ the new नव्या, हिंदू फायनान्शियल आर्थिक, इयर म्हणजे वर्ष, नव्या हिंदू आर्थिक वर्षाची सुरुवात असा हा फेस्टिवल, हा सण मानला जातो. हा म्हणजे आपण तो दिवसच साजरा करतो. पाडवा किंवा बलिप्रतिपदा हा जो दिवस असतो तो आपण सुरुवात, नवी सुरुवात, नवं वर्ष म्हणून साजरा करतो. त्या अर्थी हे वाक्य आहे. This festival marks the start of the new Hindu financial year. नव्या आर्थिक वर्षाची, हिंदू वर्षाची सुरुवात म्हणून हा फेस्टिवल मानला जातो किंवा साजरा केला जातो. दिवस बलिप्रतिपदा.
People wear new clothes, हे तर आपण करतोच. लोक नवे नवे कपडे घालतात. हा, पीपल वेअर, वेअर हे क्रियापद झालं. न्यू क्लोथ्स, नवे कपडे घालतात. बाय न्यू आयटम्स, नव्या वस्तू विकत घेतात. बाय म्हणजे विकत घेणं क्रियापद. न्यू आयटम्स, नव्या वस्तू विकत घेतात. आणि विशेष करून आपण काय घेतो? Gold, including gold and silver. Including म्हणजे वस्तू ज्या घेतो, आता आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतो, काहीतरी नव्या वस्तू घेतो, त्यात गोल्ड आणि सिल्वर पण असतं. सोनं आणि चांदी सुद्धा त्याच्यात असतं. अशा अर्थी वाक्य, People wear new clothes, buy new items including gold and silver. लोक नवे कपडे घालतात, सोनं चांदी असे नवे नवे आयटम्स, नव्या नव्या वस्तू विकत घेतात. Small children and grownups love this festival. Small children लहान मुलं, अँड ग्रोनअप्स मोठी माणसं, लव आवडतो त्यांना, दिस फेस्टिवल हा सण खूप आवडतो. Which last for five days. आता हा फेस्टिवल, which म्हणजे जो, हा हा फेस्टिवल जो लास्ट चालतो, म्हणजे हे क्रियापद झालं इथे, लास्ट हे क्रियापद आहे. चालतो किती दिवसांचा आहे? फॉर फाईव्ह डेज, पाच दिवस हा फेस्टिवल, हा सण चालू असतो. Each day has its own rituals and significance. Each day प्रत्येक दिवस दिवसाला, हॅज इट्स ओन स्वतःच असं, रिच्युअल्स म्हणजे धार्मिक काहीतरी विधी जे करतो आपण ते, आणि सिग्निफिकन्स महत्व. म्हणून प्रत्येक दिवसाचं स्वतःच असं काहीतरी महत्व असतं आणि वेगळे असे धार्मिक विधी असतात प्रत्येक दिवसाचे वेगळे, ते आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. Okay, these five days are, आता हे पाच दिवस कुठचे ती एकदा नावं आपण बघूया. These five days are, हे पाच दिवस आहेत धनतेरस, धनत्रयोदशी किंवा धनतेरस, नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, बलिप्रतिपदा अँड भाऊबीज आणि भाऊबीज असे हे पाच दिवस. आता ही माहिती काही तुम्हाला नवी आहे असं मला अजिबातच म्हणायचं नाहीये. ही माहिती आपली रोजचीच आहे. फक्त एवढंच की ते इंग्लिशमधून शब्द कुठचे, वाक्य कुठचं, कसं बोलायचं हे जे प्रश्न पडतात. आणि मुलांना दिवाळी झाली, सुट्टी संपली की पहिल्यांदा काय लिहायचं असतं? जनरली दिवाळीबद्दल काहीतरी लिहा. त्यावेळेला ही वाक्य, हे शब्द वापरून मुलं शाळा कॉलेजमधली सहजपणे बोलू शकतील आणि वाक्य वापरून लिहू सुद्धा शकतील सुंदर पद्धतीने. म्हणून हा video. Thank you very much for watching this video today. Bye bye.